नमस्कार मित्रांनो, सफरचंद गुरुमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी आज तुम्हाला सविस्तर सफरचंदाची माहिती देत आहे, छाटणीची. हे बघा, हे फांदी आहे ना, ही फांदी, ही मधातली फांदी ही ठेवावी लागते, कारण की हे सरळ जायसाठी एक फांदी हे ठेवावी लागते. आणि हे इकडची साईडचे शेंडे पण आम्ही उडवलेले आहेत. हे बघा, हे बघा, याला बुरशीनाशक पण लावलेलं आम्ही, कारण की हे सरळ जायसाठी याची छाटणी करावी लागते. ते डिसेंबर ते जानेवारी या दरम्यान करावी लागते. आणि हे बघा, याच्या खालचे ते कोंब आहेत ना, ते पण आम्ही काढलेले आहेत. आणि याला हे याच्यामधले ते मधामधले ते कोंब आहे, फांद्या आम्ही काढलेल्या आहेत. ते कारण काहून काढलेले आहे माहीत आहे का? त्याच्यामध्ये त्याला ऊन आणि हवा लागली पाहिजे त्याच्यासाठी, कारण की जानेवारी ते डिसेंबरमध्येच हे छाटणी करावी लागते, नाही तर कोणत्याच महिन्यामध्ये याच्यात छाटणी केली तर हे झाडं वाया जातात. तर त्याचा खोड पण पाहू शकता मी कसा मजबूत झालेला आहे, हे बघू शकता आपण. तर तुम्हाला कोणाला कलम जर लागली तर आमचे संपर्क साधू शकता. आमचा तालुका आहे संग्रामपूर, जिल्हा आहे बुलढाणा आणि गाव आहे टुनकी. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9284124547 हा नंबर आहे. तर तुम्ही मला संपर्क साधू शकता आणि मी पण तुम्हाला याची माहिती देणार आहे व्हिडिओमध्ये पुढे. धन्यवाद.